स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. केलेल्या सभागृहाचं देयक काढण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच घेणारा रायगड जिल्हा परिषदेचा श्रीवर्धन येथील उपअभियंता याला रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई करत रंगेहात पकडलंय. डॉक्टर प्रवीण पंढरीनाथ मोरे असं लाच घेणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव असून मोरे हे मूळचे नागपूर येथील असून सध्या ते श्रीवर्धन येथे वास्तव्याला होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रायगड यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार हे ठेकेदार असून त्यांना श्रीवर्धन तालुक्यातील भावे बौद्धवाडी या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत सभागृहाच्या बांधकामाचे सात लाख रुपयांचे कंत्राट दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत देण्यात आलं होतं. सदर काम पूर्ण झाल्यानंतर तक्रारदार यांना समाज कल्याण अलिबाग खात्याकडून एक लाख चाळीस हजार रुपयांचे देयक अदा करण्यात आले होते. सदर मंजूर झालेल्या देयकाची टक्केवारी म्हणून पंचवीस हजार रुपये आणि उर्वरित राहिलेले रुपये पाच लाख साठ हजार हे देयक कार्यकारी अभियंता रायगड जिल्हा परिषद अलिबाग येथे पाठवण्याच्या मोबदल्यात आणि मंजूर करण्यास मदत करण्यासाठी दहा हजार पाचशे रुपये अशी एकूण रक्कम रुपये तेरा हजार रकमेच्या लाचेची मागणी करत असल्याबाबत तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागास बावीस जानेवारी रोजी प्राप्त झाली होती. मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगानं तेवीस जानेवारी रोजी लाचलुचपत विभागानं सापळा रचला आणि सदर आरोपी उपअभियंत्याला दहा हजाराची लाच स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आलं. दरम्यान रायगड जिल्ह्यात शासकीय सेवेत असणाऱ्या अधिकाऱ्यांची मजुरी वाढत असून लाच घेण्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. जिल्ह्यात गेल्या महिन्यात तिसरी कारवाई झाली असून आज रायगड लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आणखी एक कारवाई केल्याचं समोर आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.